प्रचारावेळी महायुती सरकारने Jal Jeevan Mission अंतर्गत केलेल्या कामांचा मोठा प्रचार केला होता, पण आता याच कामामुळे एका तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला असून त्याची जबाबदारी सुद्धा सरकार घेणार का हे पाहावं लागेल. कारण Harshal Patil याची आत्महत्या. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडीमधील कंत्राटदार Harshal Patil यांनी 65 लाखांचं कर्ज काढून Jal Jeevan Mission अंतर्गत गावांमध्ये पाणी पुरवठा योजनेचं काम पूर्ण केलं होतं, पण त्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही. गेल्या वर्षभरापासून त्यांची तब्बल 1 कोटी 40 लाख रुपयांची रक्कम शासनाकडे थकीत होती. ही रक्कम मिळावी म्हणून त्यांनी सतत पाठपुरावा केला, पण पैसे मिळाले नाही. त्यामुळे अखेर हर्षल यांनी नैराश्यातून स्वतःच्या शेतात गळफास लावून जीवन संपवलंय. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, लहान मुलगी, वृद्ध आई वडील आणि 2 भाऊ असा परिवार आहे. तर या घटनेनंतर राज्यात शेतकऱ्यांप्रमाणेच आता कंत्राटदारांवरही आत्महत्येची वेळ आली आहे का असं म्हणत विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय. तर मृत Harshal Patil यांच्या नावे कोणतीही बिलं प्रलंबित नाही असं म्हणत गुलाबराव पाटलांनी याची जबाबदारी झटकल्याचं पाहायला मिळतं. पण सध्याचं वातावरण पाहता हे प्रकरण इतक्या शांत होणार नसल्याचं दिसतंय. तसंच या प्रकरणात अजून काही महत्त्वाची माहिती समोर येणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय? तुमच्या मते कंत्राटदार Harshal Patil याच्या आत्महत्येला कारणीभूत कोण आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला फॉलो, शेअर आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.